नांदुरीत आदिवासींची जमीन बस स्थानकासाठी बळकविल्याचा आरोप करत गरोदर महिलेसह चार महिन्यांच्या बाळासहित बसले सर्व कुटुंब उपोषणाला कळवण <ड़ाँगी> <ड़ाँगी> तालुक्यातील नांदुरी येथील एस टी बस स्थानकाची जागा गट क्रमांक तीनशे बावन्न व तीनशे चोपन्न ही आदिवासी जमीन असून एकोणीशे सत्तर साली अशिक्षित असल्याने फायदा घेत जमीन एस टी महामंडळाने नावावर करून घेतले आहे असे आरोप शेतजमिनीचे मालक उत्तम राऊत यांनी केले वारंवार विरोध करूनही एस टी महामंडळाने बस स्थानकाचे काम सुरू केले असल्याने त्या संदर्भात आदिवासी कुटुंब आपल्या परिवारासह गर्भवती सोन व चार महिन्याचे बाळासहित सर्व कुटुंब उपोषणाला बसले आहेत या संदर्भाचे निवेदन दिंडोरी लोकसभाचे खासदार भास्कर भगरे कळवण सुरगाणा विधानसभाचे आमदार नितीन पवार नरहरी झिरवाळ काँग्रेस आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष राम चौरे कळवणचे तहसीलदार प्रांत यांना निवेदन देण्यात आले असून दोन्ही गटातील एक हेक्टर एकोणतीस आर जमीन मूळ मालकाला मिळावी अशी आशयाचे निवेदन देण्यात आले आहे मी उत्तम कृष्णा राऊत अन्यायग्रस्त लाभार्थी मी असे कथन करतो की गेल्या काही वर्षापासून एसटी त्या नागूरमध्ये तीनशे बावन्न तीनशे चौपन्न गटामध्ये न्याय मिळण्यासाठी मागणी करीत आहे आम्हाला त्या जागा मिळावी आणि बांधकामाच्या ठिकाणी तीन गाळे मिळावी आणि कोणतरी सेवेत सामावून घेण्यासाठी एस टी महामंडळाकडे तक्रार करून बी दखल न घेतल्यामुळे आज दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी उपासनास माझे नातलागार समोर उपोषणात बसत आहे काय म्हणतो म्हणा आहे तरी एस टी महामंडळ यांच्याकडून मला न्याय मिळेल न्याय मिळवून द्यावा लेखी आश्वासन दिल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही घेऊन माझ्या सासऱ्यांसोबत बसलेले बस आहे आम्हाला न्याय मिळावा माझ्या सासऱ्यांची जी मागणी ती पूर्ण करावी सरकारने ਉਲਗੁਲਾਨ ਕੁੜੇ ਨੇ ਉਤਸ਼ਾਹੀ ਪੁੰਜਰੰਗ ਖੰਡਵੀ ਪੁਨਤ ਖੋਰੇ ਕਲਵਨ